नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी धैर्यशील दिघे. महाराष्ट्र राज्याचे आपण या ठिकाणी युवा नेते आहेत काँग्रेस पक्षाचे. सर, आज आपण माजलगावमध्ये उद्घाटन केलं आज या ठिकाणी आणि काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी छोटा मेळावा झालेला आहे. नुकतीच या ठिकाणी आता कधी घोषणा सांगतात का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता कधी लागू शकतात? काय संदेश दिला कार्यकर्त्यांना माजलगाव तालुक्यात?
आज जसं आपण म्हटलं की हे एक आम्ही उद्घाटन केलं, आमच्या नेते आदरणीय खासदार रजनीताई पाटील यांच्या स्थानिक निधीमधनं एक गोरोबा कुंभार यांचं एक मंदिर होतं, त्याला त्यांनी निधी दिलेला. आदरणीय आमचे ओके पाटील यांनी हा पुढाकार घेऊन निधी आणलेला, त्याचं आम्ही उद्घाटन केलं. त्याचबरोबर आमच्या निरीक्षक काँग्रेसच्या मतदारसंघाच्या आदरणीय रेखाताई आलेल्या आहेत इथे, आमचे सहकारी दादासाहेब मुंडे आलेले आहेत आणि आम्ही एक मीटिंग इथे घेतली जेणेकरून येणाऱ्या काँग्रेसच्या ज्या काही गतिविधी चालू आहेत त्याचा एक आढावा घेतला. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या जे निवडणुका कधी लागू शकतात त्या अनुषंगाने काही मार्गदर्शन केलं.
सर, मला एक विचारायचं आहे, 1980 ते 90पर्यंत म्हणता येईल आपल्याला 99पर्यंत म्हणजे बीड जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता. दुर्दैवाची गोष्ट अशी की विदेशी मुद्रा काढून आदरणीय शरदचंद्र पवार यांनी 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर त्यानंतर आपली जी राष्ट्रीय काँग्रेस होती बीड जिल्ह्यामध्ये ती कुठेतरी अधोगतीला गेली. तिचं जे सक्षम नेतृत्व करायचं होतं, बलाढ्य लोक बाजूला गेले आणि काँग्रेसला मरगळ आली. परंतु आता तुम्ही एक राज्याचे सरचिटणीस आहात आणि युवा आहेत, तर एक नौजवानाला रिस्पॉन्स देण्यासाठी आपण काय विशेष मोहीम राबवणार आहात का? जसं की आमचे नारायण इथे पाटील आहेत, त्यांचं कार्य आहे, छोटे कार्यकर्ते आमचे कांबळे आहेत, पक्षानं आपले संख्येनं जरी कमी असले तर काँग्रेसची बांधणी करण्याचे हे जरूर प्रयत्न करतात. त्यांना पाठबळ म्हणून आगामी निवडणूकमध्ये जर तुम्ही अलायन्स केलं किंवा युती केली तर कदाचित तुमच्याच कार्यकर्त्याचं कुठेतरी नुकसान होणार आहे, कारण सीट येतील किंवा जातील, परंतु काँग्रेस पक्षाचा हात कुठेतरी दिसायला पाहिजे. आपलं काय मत?
आपण अतिशय योग्य म्हटला की एका काळी काँग्रेस पक्ष हा बीड जिल्ह्यात ते म्हणायचे की हा बालेकिल्ला आहे, पण जी लोक काँग्रेसच्या जोरावर मोठी झाली त्यांनीच काँग्रेसची साथ सोडली आणि ते इतर पक्षांमध्ये गेले. आणि म्हणून काँग्रेसचे कार्यकर्ता हा सर्वसामान्य माणूस आहेच, फक्त नेते गेले. आणि अनेक वर्षामध्ये मित्रपक्षाच्या युतीमुळे आम्ही ह्या निवडणुकांना आम्हाला चिन्ह आणि संधी मिळालेली, त्याच्यामुळे थोडं एक पिछेहाट झाली. पण येणाऱ्या काळामध्ये आमचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष साहेब असतील, आमची एक भूमिका आहे की आता काँग्रेस आम्ही परत तळागाळापर्यंत घेऊन जाणार आहे. जे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी एक मेरू माणूस आहे की जो ह्या देशाच्या भाजपच्या विरोधात लढा दिलेला आहे, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आमच्यासारखे युवक कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत.
देशाची परिस्थिती बिकट आहे, देशामध्ये भ्रष्टाचार वाढला आहे, कुठं काय होईल किंवा काय विकलं जाईल याची शाश्वत नाही. राहुल गांधी लढत आहे, त्यांच्या पाठीमागे युवांची फौज निर्माण झाली. बिहारमध्ये काय होईल सर?
बिहारमध्ये अतिशय मोठी लाट काँग्रेसची आहे. आदरणीय खासदार रजनीताई पाटील सुद्धा तिथे गेलेले आहेत. एक त्यांना प्रभारी म्हणून काही मतदारसंघात त्यांनी तिथे लक्ष घालताय आणि त्यांच्याकडनं जो एक फीडबॅक आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना कळतो की अतिशय मोठी सुप्त लाट ही काँग्रेसच्या बाजूने आहे. लोकांना काँग्रेसला मतदान करून निवडून द्यायचंय. मागच्या जशी वोट चोरी झाली तशी ह्यावेळेस होऊ नये म्हणून आम्ही खंबीर खात्रीसुद्धा घेतोय आणि मला निश्चित खात्री आहे की ह्यावेळेस काँग्रेसचं सरकार येत्या 11 तारखेला बिहारमध्ये येणार.
स्वागत आहे तुमचं, पण जाता छोटासा प्रश्न माझा की काँग्रेसच्या किंवा गरीब जनतेला काँग्रेसलाच का मतदान करावं असं तुम्ही काय सांगणार? जनतेला काय आवाहन करणार की बाबा काँग्रेसलाच मतदान केलं पाहिजे जेणेकरून भाजपला पडू नये?
आपण जो प्रश्न विचारला त्याचं जर आपण इतिहासात गेला तर त्याचं उत्तर आपल्याला मिळेल.
तेच अपेक्षा मला.
कारण आपल्याला जेव्हापासनं हा देश एक आपल्याकडे साधा खिळा बनत नव्हता तिथपासनं आपण व्हाईट रेव्होल्युशन आणलं, एक हरियाणामध्ये असेल एक ग्रीन रेव्होल्युशन आणलं. त्याच्यानंतर आपण पाहिलं की आज स्पेसपर्यंत आपलं जी आपण मजल मारलेली ती काँग्रेसमुळे झाली. त्याच्यानंतर काँग्रेसचे नेहमी जे पॉलिसीज होत्या त्या सर्वसामान्यांना पकडून पॉलिसीज होत्या. मनरेगा असेल हे काँग्रेसने केलं, किंवा संजय गांधी निराधार योजना असेल ही काँग्रेसने केली. म्हणून काँग्रेसची योजना कुठेतरी गोरगरिबाशी निगडीत असते आणि त्याच्यासाठी मला खात्री आहे की गोरगरीब माणूस जो आहे तो काँग्रेसला विसरू शकत नाही. कारण आदरणीय आमच्या नेत्या इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी साहेब असतील, किंवा राईट टू इन्फॉर्मेशन सोनियाजींनी दिला असेल, राईट टू फूड सिक्युरिटी कायदा दिलेला आहे, असे अनेक कायदे, असंख्य कायदे आहेत. जर बोलायला गेलं तर आपल्याला वेळ कमी पडेल, पण असंख्य कायदे आहेत जे काँग्रेसने बनवले आणि त्याच्यामुळे आज ताटमानेने गोरगरीब सुद्धा जगू शकतो. आणि कुठेतरी ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये ह्याच्या विपरीत भाजप सरकार करते की कुठेतरी गोरगरिबाला परत अधोगतीकडे घेऊन जाण्याचं काम ते करते आणि त्याच्यासाठी लोकांनी काँग्रेसच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे.
बरं, मी ताईकडे जातो. ताई सर्वप्रथम मी स्वागत करतो. ताई, देशाला स्वातंत्र्य मिळाले म्हणे 2014, असं काही मीडिया म्हणतो, काही भाजपाचे पुढारी म्हणतात. ज्या काँग्रेसनं हेलिकॉप्टर निर्माण केलं, विमान निर्माण केलं, सोयीस्कर निर्माण होते, पण इतकी गोदीमध्ये असून किंवा भाजप असेल ते म्हणतात की देशाला जर स्वातंत्र्य मिळालं तर 2014 पासून काय म्हणतात?
ही जी लोक आहे ना, ही सगळी बौद्धिक दिवाळखोरीतून निघालेली लोक आहेत. आणि म्हणजे असं बोलतात की हे वाक्य ऐकून म्हणजे त्यांना एवढं पण वाटत नाही की आपण असं बोलतो लोकांवर काय इम्पॅक्ट येईल. सगळ्यांना माहिती आहे देश जेव्हा स्वतंत्र झाला आहे, कारण प्रत्येक घरातली व्यक्ती तिथे लढला आहे, प्रत्येकाचा सहभाग त्या स्वातंत्र्य युद्धामध्ये होता. आणि हे जे असं काही बरळतात ना, मी बरळणे म्हणेल बाकी.
मणिपूरला कोणी कोणी बोलले?
आता बघा, म्हणजे किती महत्त्वाचं होतं तिथे जाणं. देशाचा प्रधानमंत्री त्या काळामध्ये प्रचार फेऱ्या करत होता इलेक्शनच्या. म्हणजे त्यांचं गोरगरिबाकडे किंवा जिथे अन्याय होतो याच्याशी त्यांना काहीच संबंध नाही आहे. इतक्या ते म्हणतात ना निष्ठुर ही लोकं आहेत. आणि तेव्हा सुद्धा ही इंग्रजांसोबत होती हो, तेव्हा तरी कुठे देशांसोबत होती. म्हणजे आजही ही अन्याय अत्याचार विरोधात नाही आहे, उलट अन्याय अत्याचाराला खतपाणी घालणारी ही लोक आहेत.
बरं, एक महिला म्हणून महिला पुढे काय विजन ठेवून काँग्रेस पक्षाचं?
आमचं महिला खरं तर आज जी काही महिला तुम्हाला दिसतीये ना, ती केवळ आणि केवळ काँग्रेस. स्थानिक स्वराज्य संस्था असते. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमचे भूतपूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीवजी गांधींनी महिलांचं आरक्षण आणलं. सत्ताचं विकेंद्रीकरण करण्याचं काम काँग्रेसने केलं. यांना तर सत्ता एक हाती हवी. आपण सगळीकडे बघताय की आज जे चालू आहे यांना स्थानिक स्वराज्य संस्था आज 3-3 वर्ष झाले होत नाहीये, कारण यांना सत्तेचं विकेंद्रीकरणच करायचं नाही आहे. त्यामुळे एक महिला म्हणून जे काही आज महिला चालतीये, आज जे काही महिला स्पेसमध्ये, आज जे महिला काही शिकते, ते केवळ आणि केवळ काँग्रेस.
एक थोडं बाजूला जातो एक प्रश्न घेऊन की बीड जिल्हा हा थोडासा बदनाम आहे आणि नुकतीच या संपदा मुंडे नावाची जी डॉक्टर होत्या, ती फलटणमध्ये त्यांची मुलगी होती. फलटणमध्ये तिची हत्या किंवा आत्महत्या काय सांगता येणार नाही, पोलीस तपासाच्या मागे आहे. परंतु असं घडत असताना एक महिला आयोगाची महिला प्रेस कॉन्फरन्स घेते, लोकांच्या चाकणच्या नाव जायला काही हरकत नाही आणि कुठल्याही प्रकरणात काय झालं तर त्यांनी आतापर्यंत प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही. आणि संपदा मुंडे यांच्या प्रकरणामध्ये त्यांनी कॉन्फरन्स घेऊन अमुक अमुक व्यक्ती दोषी नाही आहे आणि त्यांना क्लीन चिट दिली. आणि दुसरा प्रश्न माझ्या मुख्यमंत्र्यांचा, आपले मुख्यमंत्री त्यांनी सुद्धा तपासाच्या अगोदरच क्लीन चिट दिली. जर पोलिसांना तपास केला, गृहमंत्री खातं त्यांच्याकडे, पोलिसांनी जर तपासामध्ये त्यांना दोषी धरलं, गृहमंत्री जर त्यांना क्लीन चिट असेल तर पोलीस तपास करू शकणार नाही, हे काय म्हणतात?
पहिली तुम्ही जे पहिल्यांदा म्हणलात की महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकरनी क्लीन चिट दिली. सर्वप्रथम मी सांगते, ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाहीच आहे, त्या एका पक्षाच्या प्रवक्त्या आहेत. त्यांनी जर पक्षाचं प्रवक्तेपद चालवायचं असेल तर त्यांनी महिला आयोगाचं अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि जेव्हा एक व्यक्ती जाते, सुसाईड करते, तेव्हा जर तुम्ही तिच्या व्हॉट्सअपचं काय चालू आहे हे बोलत असाल तर तुमची बुद्धीची दिवाळखोरी तिथंच आम्हाला कळते. पहिली गोष्ट, त्यांनी ते अत्यंत चुकीचं स्टेटमेंट केलं. दुसरं, तुम्ही जे मुख्यमंत्र्यांचं बोललात, मुख्यमंत्री एंटर करतात तेव्हाच ते क्लीन चिट देऊन टाकतात. अरे काही तुम्ही मुख्य गृहमंत्री आहात याचं भान तर त्यांना आहे का? तुम्ही एका जबाबदार पदावर बसलेली व्यक्ती जर त्याच्या तपासाच्या शिवाय जर क्लीन चिट देत असेल तर आता तुम्ही जनतेने सगळ्यांनीच विचार करावा की हा त्या लायकीचा माणूस आहे का?
ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्षाची बैठकी व्हावा, देशाला काँग्रेस पक्षाची आजही गरज आहे, उद्या गरज आहे, केव्हाही गरज राहणारच आहे. दुसरा शेवटचा प्रश्न आता, जे निवडणुका लागतात आहेत, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा स्वराज्य संस्थेचे जिल्हा परिषद असेल, कुणाशी युती करणार?
बिलकुल, आम्ही आमच्या जे राज्याचे अध्यक्ष आहेत हर्षददादा सपकाळ, त्यांनी आमच्या पहिल्याच मीटिंगमध्ये आम्हाला सांगून टाकलं सगळ्यांना की तुमच्या स्थानिक लेवलवरची परिस्थितीचा तुम्ही मागोवा घ्या आणि प्रत्येक जिल्ह्याला त्यांचे ते अधिकार दिलेत. आताही आमच्या आदित्यदादांनी सांगितलं ना की आमचे टोके साहेबांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं की तुम्ही तिथल्या तुमचे जे लोक येऊ शकतात आपल्यासोबत समविचारी, त्यांच्याशी तुम्ही बैठका घ्या, त्याच्यानंतर तुम्ही सगळे मिळून ठरवा आणि आम्हाला सांगा, आम्ही ते करू. म्हणजे आम्ही स्थानिक लेवलवर ते पूर्ण अधिकार दिलेलेच आहे.
या ठिकाणी नारायणरावजी पाटील आहेत या ठिकाणी, मोठा त्यांचा संघर्ष आहे. काय सांगाल आता या नगर परिषद निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने मोर्चे बांधण्यात तयार आहेत नाही का? तुमचे फॉर्म इच्छुक म्हणले होते, पण शक्य नाही आमच्या या ठिकाणी करणं, तुमच्यावर त्यांनी जबाबदारी टाकली. कशा पद्धतीने तुम्ही म्हणजे पक्ष उमेदवार कसे देणार तुम्ही?
निश्चितपणे आमच्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आमचे जे टीमवर्क आहे ते अतिशय सक्षमपणे आम्ही काँग्रेस पक्ष या ठिकाणी चालवत आहोत. आणि आत्ताच ताईनं आणि दादाने आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की जी परिस्थिती शहरामध्ये आहे, जर आम्हाला सन्मानजनक जातीवादी पक्ष सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आम्हाला जर मित्रपक्ष सन्मानपूर्वक वागणूक देत असेल, सन्मानपूर्वक जागा देत असेल, तर निश्चितपणे आम्ही आघाडीसोबत राहू. अन्यथा काँग्रेस पक्षाचा पंजा या शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये त्या जनतेच्या घराघरामध्ये देण्याचं काम अतिशय सक्षमपणे आम्ही या ठिकाणी करू.
आम्हाला जर सन्मानपूर्वक इतर पक्ष देत असतील तर निश्चित आपण त्यांच्याशी अलायन्स करू, नसता आम्ही स्वतंत्र काँग्रेस पक्षाचा पंजा घेऊन आम्ही घरोघरी जाण्याचा प्रयत्न करू. असेच या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी नोंद केलं आहे. NDM Maharashtra news, Majalgaon, Beed. Thank you.